तुझ्या डोळ्याच भेटलं रंगी फिरतीच्या फडात ला तू हात
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहेत? स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन एडिटिंगच्या व्हिडिओमध्ये. तर जसे की मित्रांनो, तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओमध्ये मी जेवढेही मटेरियल यूज केलेले, जसे की बीटमार्क, शेक इफेक्ट्स, ऑल मटेरियल किंवा कॅपकटचं मटेरियल असेल, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असते, तिथून तुम्ही एकदम इझिली घेऊ शकता. ठीक आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर मटेरियल घेता येत नसेल किंवा इतर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला इंस्टा पेजला DM करू शकता किंवा खाली तुम्हाला व्हिडिओ लिंक भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सगळं काही मटेरियल दिले जातं. तर चला आता मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी सर्वात पहिले तुम्ही जे काही आपलं सुपर VPN आहे तर याला अशा प्रकारे कनेक्ट करून घ्या आणि वरती सिंगापूर सर्व्हर सिलेक्ट करा. नंतर जे काही आपलं Capcut प्रो याला ओपन करायचे आहे. नंतर न्यू व्हिडिओवरती क्लिक करून किंवा न्यू प्रोजेक्ट नाव दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचे. नंतर फोटोमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचा आधी कोणताही एकच फोटो घ्यायचा, आधी एकच फोटो घ्यायचा. ठीक आहे, जसे की इथून मी हा फोटो घेतलेला आहे. नंतर HDवरती क्लिक करून ॲड करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे, फोटोला ॲड केल्यानंतर इथं पुढे हा जो काही लोक व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे आणि फोटोच्या लेअरला अशा प्रकारे 20 ते 30 सेकंदापर्यंत ओढून घ्यायचे. परत सुरुवातीला यायचे, खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही पुढे यायचे आणि इथून XPX रेशोमध्ये यायचे आणि इथून 9.6 आहे हे रेशो सिलेक्ट करायचे, ओके करायचे. त्यानंतर जर तुमचा फोटो छोटा असेल तर 2 बोट ठेवून अशा प्रकारे फोटोला तुम्ही झूम करून घ्यायचे. ठीक आहे, आधी तुम्ही एकच फोटो घ्यायचे, नंतर आपण फोटो रिप्लेस करून घेऊ. ठीक आहे, आता अशा प्रकारे त्यानंतर काय करायचे, एकदम सुरुवातीला यायचे व्हिडिओचा. ठीक आहे, आणि ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, नंतर व्हिडिओजमध्ये यायचे. इथून आपला जो काही बीटमार्क आणि ऑडिओचा व्हिडिओ आहे तर तुम्ही याला ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, तर आधी तुम्ही काय करायचे, बीट नंबर 5 वरती यायचे. ठीक आहे, बीट 5 वरती यायचे, अशा प्रकारे पुढे यायचे. ज्या ठिकाणी बीट 5 असेल तर इथे थांबायचे. नंतर वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून घ्यायचे फोटोला. ठीक आहे, नंतर काय करायचे, परत आता जो काही सुरुवातीचा फोटो आहे तर एकदम सुरुवातीला यायचे अशा प्रकारे. ठीक आहे, आणि नंतर फोटोवरती क्लिक करायचे आपला वरचा मेन, नंतर खाली ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही फिल्टरमध्ये यायचे. ठीक आहे, फिल्टरमध्ये आल्यानंतर थोडंसं खाली यायचे. ठीक आहे, आणि इथून मी तुम्हाला जो एक फिल्टर सांगणार आहे, जसे की हॉलिवूड फास्ट नावाचा आपला फिल्टर आहे, तर इथून हा लावून घ्यायचा फोटोला, ठीक आहे. हॉलिवूड फास्ट नावाचा, ठीक आहे. त्यानंतर आता काय करायचं, आता बीटप्रमाणे आधी तुम्ही तुमचे फोटो स्प्लिट करून घ्या, ठीक आहे. जसे की बीट 1 आहे तर इथं थांबायचे. नंतर आता काय करायचं, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे बीट 1 बीट 2 प्रमाणे आता शेवटीपर्यंत जेवढे आपले बीट आहेत या व्हिडिओमध्ये त्यानुसार पटापट तुम्ही तुमचा फोटो स्प्लिट करून घ्या. तर मी पटापट हा फोटो स्प्लिट करून घेतो. तर बघू शकता टोटल 9 पर्यंत बीट होते आपले, तर इथपर्यंत मी फोटो स्प्लिट केलेले आहे. त्यानंतर आता या ब्लॅक स्क्रीनच्या व्हिडिओच्या शेवटी यायचे, वरचा मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करून जो काही एक्स्ट्रा उरलेला पार्ट असेल तर इथून याला डिलीट करून टाकायचे. परत खालच्या ब्लॅक स्क्रीनच्या फोटोवर म्हणजे व्हिडिओवरती क्लिक करायचे, खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून तुम्ही पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला एक एक्स्ट्रा ऑडिओ नाव दिसेल, बघू शकता हे वाला, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि याच्यावरचा ऑडिओ खाली येऊन लागेल. परत या बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे, नंतर इथून जो काही ब्लॅक स्क्रीनचा व्हिडिओ आहे तर इथून याला डिलीट करून टाकायचे, ठीक आहे. नंतर परत आता एकदम सुरुवातीला यायचे, ठीक आहे. आता सुरुवातीला आल्यानंतर आता मित्रांनो आता आपल्याला 4 फोटो त्यांचे बॅकग्राऊंड आपल्याला कट करावं लागेल. तर तुम्हाला एक फोटो रूम नावाचे ॲप लागेल, तर त्याला तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे बघू शकता हे फोटो रूम नावाचे ॲप आहे, तर हे तुम्हाला लागेल, ठीक आहे. तर हा ॲप घ्यायचा आहे तुम्ही, ठीक आहे. नंतर न्यू स्टार्ट फ्रॉम वरती फोटोवरती क्लिक करायचे. अशा प्रकारे इंटरफेस सगळं झाल्यानंतर खाली फक्त स्टार्ट फ्रॉम फोटोवरती क्लिक करायचे आणि इथं जो काही तुम्हाला फोटो चे बॅकग्राऊंड रिमूव्ह करायचे तर तो फोटो सिलेक्ट करायचा. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला आहे, तर ऑटोमॅटिकली स्कॅन होईल आणि त्याचे जे काही बॅकग्राऊंड आहे तर ते कट होऊन जाईल. आणि त्यानंतर इथं तुम्हाला खाली ऑप्शन दिसतील 4, तर त्यापैकी जे काही 3 नंबरचं ट्रान्सपरंट नावाचं ऑप्शन हे वाला बघू शकता, तर याला तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. जेव्हा पण तुम्ही तुमचा फोटो कट करणार बॅकग्राऊंड तेव्हा तुम्ही फक्त ट्रान्सपरंट हे ऑप्शन सिलेक्ट करायचे आणि खाली एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा फोटो सेव्ह करून घ्यायचा आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचे टोटल 4 फोटोंचे बॅकग्राऊंड तुम्ही कट करून सेव्ह करून घ्या, ठीक आहे. आणि जर तुमच्याकडे हे फोटो रूम नसेल तर तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचे, तिथं तुम्हाला सगळं भेटून जाईल, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, जे काही आपलं Capcut प्रो याला ओपन करायचे, ठीक आहे. आणि आधी काय करायचं, आधी जेवढे आपले फोटो आहेत आता कट केलेले तर त्यांना तुम्ही रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. आता तुम्ही पहिल्या फोटोवर जसं आहे तसं राहू द्यायचे, दुसऱ्या फोटोवरती यायचे, खाली ऑप्शन आहे रिप्लेसमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फोटोमध्ये जाऊन तुम्हाला जे पण तुमचे फोटो रिप्लेस करायचे असतील तर ते फोटो तुम्ही पटापट रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. तर मी पटापट इथून फोटो रिप्लेस करून घेतो. तर बघू शकता इथून आता मी शेवटीपर्यंत आधी सगळे फोटो रिप्लेस करून घेतलेले. अशा प्रकारे फोटो रिप्लेस करून घ्या, ठीक आहे, जसे की इथून मी केलेले. त्यानंतर एकदम सुरुवातीला यायचे, आधी काय करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, इथून एक ब्लर नावाचा अशा प्रकारे इफेक्ट तुम्ही सर्च करायचे, ठीक आहे. ब्लर अशा प्रकारे सर्च करायच्या वरती आणि ते तुम्हाला 1 नंबरला ब्लर हा जो काही इफेक्ट आहे भेटून जाईल.
तर अशा प्रकारे ब्लर इफेक्ट घ्यायचं, ओके करायचे आणि याचे जे काही लेअर आहे तर हे 5 फोटोंपर्यंत वाढून घ्यायचे, सुरुवातीचे 5 फोटोपर्यंत, ठीक आहे. 1 2 3 4 5, तर हे 5 फोटोंपर्यंत वाढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर एवढं झाल्यानंतर परत आता सुरुवातीला यायचे, बाजूच्या ॲरोवरती क्लिक करायचे. आता ओव्हरलेमध्ये यायचे आधी आणि ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. ॲड ओव्हरलेमध्ये आल्यानंतर इथून जे काही तुम्ही तुमचे फोटो कट केलेले असतील बॅकग्राऊंड तर ते घ्यायचे. जसे की हा फोटो आहे, खाली मी पहिला फोटो आहे, तर बॅकग्राऊंडला तोच फोटो पाहिजे, ठीक आहे. जो आपण कट केलेला आहे तर तोच बॅकग्राऊंडला फोटो पाहिजे, ठीक आहे. जसे की हा पहिला फोटो इथून मी कट केलेला होता तर याला मी थोडंसं झूम करून घेतो, ठीक आहे. आणि त्या अशा प्रकारे लावून घेतो आणि याचे लेअर कमी करून घेतो, ठीक आहे. तर हे नंतर आपण कमी जास्त करू शकतो लेअरला, ठीक आहे. त्यानंतर आता आपल्याला काही की फ्रेम वगैरे पण लावायचे, ठीक आहे. की फ्रेम वगैरे लावायचे आणि नंतर हे फोटो रिप्लेस करायचे, ठीक आहे. आधी जे काही पहिला फोटो आपण घेतलेला आहे, बॅकग्राऊंड कट केलेला आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे, एकदम सुरुवातीला यायचे. इथं की फ्रेमचं ऑप्शन आहे, इथं नीट लक्ष देऊन व्हिडिओ बघा, ठीक आहे. आता इथं तुम्हाला एक कीचं ऑप्शन आहे, तर याच्यावरती क्लिक करायचे आणि स्टार्टिंगला एक की द्यायची, ठीक आहे. नंतर याच फोटोच्या एकदम मध्यभागी यायचे आणि ते एक की द्यायची आणि याच फोटोच्या एकदम शेवटी यायची आणि ते एक की द्यायची, ठीक आहे. नंतर काय करायचे, पहिली जी काही की आहे तर ही बघू शकता, पहिली की इथं रेड झालेले, तर याच्या एकदम सुरुवातीला यायचे, कीच्या सुरुवातीला, आणि फोटोला अशा प्रकारे डाव्या साईडला घेऊन घ्यायचे, ठीक आहे. डाव्या साईडला अशा प्रकारे फोटोला घ्यायचे. नंतर फोटो अशा प्रकारे इथं मध्ये बघू शकता, मध्यभागी येऊन लागेल. नंतर आता एकदम शेवटच्या कीवरती यायचे आणि फोटोला पूर्णपणे अशा प्रकारे उजव्या साईडला घेऊन घ्यायचे, ठीक आहे. उजव्या साईडला अशा प्रकारे घेऊन घ्यायचे बराबर, ठीक आहे. आणि नंतर बघू शकता इथून अशा पद्धतीने फोटो येतोय आणि डायरेक्ट उजव्या साईडला जातोय, ठीक आहे. आणि इथं फोटो थांबत नाही, त्यासाठी आपल्याला ग्राफ लावावा लागेल, ठीक आहे. आता ग्राफ कशा प्रकारे लावायचे, आता जे काही आता हे 3 की आहेत, तर आता जे काही पहिला आणि दुसरे की आहे तर याच्या एकदम मध्यभागी यायचे आणि इथं जे काही ग्राफचं ऑप्शन आहे तर याच्यावरती अशा प्रकारे तुम्ही यायचे, ठीक आहे. आता मध्यभागी आल्यानंतर इथं जो काही ग्राफ आहे, खाली ग्राफचे नाव आहे बघू शकताय, तर यांपैकी जे काही क्युबिक आउट नावाचा ग्राफ आहे बघू शकता, क्युबिक आउट, तर हा तुम्ही सिलेक्ट करायचे, ठीक आहे. नंतर पुढचे जे काही की आहेत तर यांच्या मध्यभागी यायचे, ठीक आहे. आणि इथून काय करायचे, क्युबिक इन नावाचा इथून जो काही ग्राफ आहे तर हा सिलेक्ट करायचा, ठीक आहे, आणि ओके करायचे. तर बघू शकते इथं आता फोटो थांबतोय मग जातोय, ठीक आहे. आता तुम्ही काय करायचे, परत परत तुम्हाला की लावायला नको म्हणून तुम्ही काय करायचे, फक्त जे काही आता आपला खालचा फोटो आपण घेतलेला आहे, की लावलेला आहे, तरी तुम्हाला काय करायचे, डुप्लिकेट करायचे, ठीक आहे. डुप्लिकेट केलं की आणि फोटोवरती क्लिक करून काय करायचे, रिप्लेस करून घ्यायचे, ठीक आहे. तर इथून तुम्ही तुमचा जो काही फोटो असेल तर तो रिप्लेस करायचे. आता बॅकग्राऊंडला जो फोटो आहे तोच फोटो घ्यायचे, ठीक आहे. बॅकग्राऊंडला हा फोटो आहे तर इथून तुम्ही हा फोटो अशा प्रकारे घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे पटापट तुम्ही फक्त काय करायचे, डुप्लिकेट करून घ्यायचे आणि रिप्लेस करून घ्यायचे. आणि एक गोष्ट आहे, इथं छोटा फोटो आहे, काही फोटो छोटे आहेत, काही फोटो मोठे आहेत. आता इथून आपण जर कमी केली याची लेअर तर इथे जो काही शेवटी की होता तर तो निघून जाईल. तर त्यानंतर अशा पद्धतीने होत असेल तर तुम्ही काय करायचे, आधी याची लेअर तुम्ही कमी करायचे, नंतर इथून हे शेवटचे 2 की काढून टाकायचे, ठीक आहे. आणि नंतर याच फोटोच्या मध्यभागी यायचे अशा प्रकारे आणि शेवटी पण यायचे आणि शेवटी पण तुम्ही की देऊन द्यायचे, ठीक आहे. जसे की ते शेवटी आलो आणि की दिलेली. आणि नंतर काय करायचे, मध्यभागीच्या कीवरती यायचे आणि फोटोला आधी तुम्ही मध्यभागी घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने मध्यभागी घेऊन घ्यायचे. तर फोटोला रिप्लेस करायचे बाकी आहे म्हणून तो रिप्लेस मागं फोटो वेगळा दिसतोय, ठीक आहे. तर अशा प्रकारे फोटोला मध्यभागी घ्यायचे. नंतर शेवटचा अजून कीवरती यायचे परत तुम्ही आणि फोटोला तुम्ही आता उजव्या साईडला पूर्ण तिकडे घेऊन घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे, ठीक आहे. आणि नंतर बघू शकता इथे लागून गेलेलं आहे. फक्त तुम्ही काय करायचे, कीच्या मध्यभागी यायचे आणि ग्राफमध्ये जाऊन जे मी तुम्हाला ग्राफ सांगितलं क्युबिक आउट नावाचा आणि क्युबिक इन नावाचा, तर हे 2 ग्राफ इथं हे मध्यभागी लावून घ्या, ठीक आहे. नंतर बघू शकता इथं अशा प्रकारे होऊन जाईल. आणि जो मोठी लेअरवाला फोटो आहे तर पहिला फोटो इथून डुप्लिकेट करून कॉपी करून घ्यायचे आणि पुढे मोठी लेअरवाला फोटो आहे म्हणून इथंपर्यंत अशा प्रकारे बोट ठेवून ओढून घ्यायचे आणि याचे लेअर तुम्ही वाढून घ्यायचे, शेवटचे की इथून काढून घ्यायचे आणि परत शेवटच्या कीवरती यायचे, इथे की द्यायची शेवटी, ठीक आहे. आणि शेवटच्या की नंतर सॉरी कीवरती यायचे, ठीक आहे. आधी कीवरती आल्यानंतर फोटोला उजव्या साईडला तुम्ही घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे उजव्या साईडला घेऊन घ्यायचे. तर उजव्या साईडला घेतल्यानंतर काय करायचे, कींच्या मध्यभागी यायचे, इथं तुम्ही ग्राफमध्ये यायचे आणि इथून काय करायचे, क्युबिक इन नावाचा इथून जो काही ग्राफ आहे तर तो घ्यायचे. अशा प्रकारे करून घ्यायचे. त्यानंतर जे आता हे 2 फोटो आहेत ते आपले रिप्लेस करायचे बाकी आहे, तर हे 2 फोटो पटापट तुम्ही अशा प्रकारे काय करायचे, फोटोवरती क्लिक करून इथे तुम्ही रिप्लेसमध्ये जायचे आणि जे आता फोटो आपण घेतलेले तर ते तुम्ही रिप्लेस करून घ्या, ठीक आहे. जसं की बघू शकता इथून आता मी फोटो रिप्लेस करून घेतलेले आहे. मेन गोष्ट म्हणजे की लावायचे, की फ्रेम आणि नंतर त्यांना ग्राफ लावायचे, हे मेन गोष्ट आहे. बाकी एकदम सोपं आहे, ठीक आहे. अशा प्रकारे एवढं तुम्ही करून घ्या. परत एकदम सुरुवातीला यायचे, बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून आता इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. इथून तुम्ही लाईटमध्ये यायचे, लाईटमध्ये आल्यानंतर इथून थोडंसं खाली यायचे आणि इथून तुम्ही काय करायचे, हेलो नावाचा बघू शकता हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचा आहे, ओके करायचे. नंतर याची जी काही रेस आहे नंतर ही रेसला इथून काय करायचे, 4 नंबरचा फोटोपर्यंत वाढवायचे फक्त, ठीक आहे, फक्त 4 नंबरचा. नंतर ॲडजस्टमध्ये यायचे, ॲटमॉस्फिअरचे जे काही रेस आहे तर इथून याला 60पर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आणि स्पीड पण तुम्ही 16 किंवा 15पर्यंत कमी करून घ्या, ठीक आहे. आणि ओके करायचे, ठीक आहे. नंतर आता एवढं झाल्यानंतर परत तुम्ही आता एकदम सुरुवातीला यायचे, आता बाजूच्या ॲरोवरती क्लिक करून ओव्हरलेमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे, जे लॅरिक्स आहेत तर ते लॅरिक्स घ्यायचे. जसे की पहिले आपले लॅरिक्स आहे तर इथून घ्यायचे, ठीक आहे. पहिले लॅरिक्स घेतल्यानंतर याची लेअर कमी करायची, ठीक आहे. आणि नंतर खाली ऑप्शन आहे, यांना स्क्रॉल करून तुम्ही काय करायचे, इथून पुढे यायचे, ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे, ॲडव्हान्समध्ये यायचे. इथून काय करायचं, झूम जी जी रेस आहे तर हिला इथून 100पर्यंत वाढवायचे. नंतर पोझिशनमध्ये यायचे, नंतर वाय नावाचे जे काही पोझिशन आहे तर हिला अशा प्रकारे मायनस किती करायचे, मायनस -340पर्यंत करून घ्या, ठीक आहे. -340 नंतर ओके करायचे. सगळे फोटो अशा प्रकारे घ्यायचे लायरिक्सचे आणि जशा प्रकारे मी तुम्हाला सांगितले तशा प्रकारे त्याला झूम करून आणि त्याचे जे काही मायनस रेस आहे, जसे की आता मी हा दुसरा फोटो घेतलेला आहे लायरिक्सचा, त्यातून घ्यायचे दुसरे PNG, नंतर पुढे यायचे ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे, ॲडव्हान्समध्ये यायचे, आता झूम करून घ्यायचे 100पर्यंत, ठीक आहे. आणि नंतर पोझिशनमध्ये येऊन वाय नावाचे जे काही रेस आहे तर इथून -340पर्यंत करून घ्या, ठीक आहे. अशा प्रकारे 340 मायनस करायचे, ठीक आहे. तर इथून मी 340 मायनस केलेले. अशा प्रकारे पटापट आता हे पुढचे जे काही दोन फोटो आहे, दोन फोटोंना सेम अशा प्रकारे वरती PNG लावायचे आणि पुढचा पाचवा फोटोला मध्यभागी लावायचे, ठीक आहे. मी पटापट आता हे दोघं फोटोंना पण अशा प्रकारे PNG लावून घेतो. तर बघू शकता आता हे चारही PNG मी इथं लावलेले, ठीक आहे, अशा प्रकारे वरती त्या साईजमध्ये. नंतर जे काही पाचवे PNG तर या पाचव्या फोटोवरतून ॲडमध्ये यायचे, इथून जे काही पाचवे PNG तर इथून घ्यायचे अशा प्रकारे HDवरती क्लिक करून या फोटोपर्यंत याची लेअर ओढून घ्यायचे आणि याचा काय करायचे इथून ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन ॲडव्हान्समध्ये येऊन फक्त याची जी काही झूमची रेस आहे तर हिला फक्त 100पर्यंत वाढून घ्यायची आणि मध्यभागी राहू द्यायची, ठीक आहे. आणि वरचा फोटो जर जास्त उजेड दाखवत असेल तर याला काय करायचं ऑपिसिटीमध्ये यायचे, ठीक आहे. 5 नंबरचा फोटोवरती क्लिक करून ऑपिसिटीमध्ये यायचे आणि याची ऑपिसिटी तुम्ही 50पर्यंत कमी करून घ्यायचे, ठीक आहे. जर तुमच्या फोटोला जास्त उजेड दिसत आहे तेव्हा तुम्ही कमी करू शकता अशा प्रकारे, ठीक आहे, छान दिसेल म्हणून. आणि नंतर अशा प्रकारे आता आपलं स्टार्टिंगचं काम झालेलं आहे, आता पुढचं अजून काम बाकी आहे, ठीक आहे. आता एवढं काम झाल्यानंतर आता काय करायचं, आधी आपल्याला काही व्हिडिओ इफेक्ट्स, बॉडी इफेक्ट्स लावायचे, नंतर ॲनिमेशन वगैरे आपल्याला लावायचे. आता काय करायचे, आधी आपण स्टार्टिंगपासून एकदम सुरुवातीपर्यंत आधी आपण व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट्स लावून घेऊ, नंतर आता ॲनिमेशन आपण लावू, ठीक आहे. तर स्टार्टिंगला जे काही फोटो आहे तर यांना तर लागून गेलेले बघू शकता, ब्लरवाला एक आपण लावला आहे फोटोला आधी आणि नंतर हॅलोवाला, तर हे दोन आपण व्हिडिओ इफेक्ट्स लावले, ठीक आहे. तर हे सोडून द्यायचे, 5 नंबरचा पुढे फोटोच्या पुढे यायचे, हा 5 नंबरचा फोटो आहे तर याच्या पुढे यायचे, 6 नंबरचा फोटोची स्टार्टिंगला यायचे, ठीक आहे. आता याच्यावरती आल्यानंतर काय करायचं, आता एकदम इथं इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, ठीक आहे. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये आल्यानंतर तुम्ही काय करायचे, न्यू नावाच्या सेक्शनमध्ये यायचे आणि इथून फ्लॅशिंग कॉलेज नावाचा इथून जो काही व्हिडिओ इफेक्ट्स आहे तर तो शोधायचा, ठीक आहे. फ्लॅशिंग कॉलेज नावाचा बघू शकता हा वाला आहे, तर इथून घ्यायचे, ओके करायचे आणि इथं बघू शकता इथून फोटो वरती येतो, इथून एंड होतो. इथून काय करायचे, याची लेअर कमी करून घ्यायचे पकडून, ठीक आहे, अशा प्रकारे जसे की तुम्ही केलेली, ठीक आहे. नंतर अजून पुढचा 7 नंबरच्या फोटोवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे, ठीक आहे. आणि नंतर काय करायचे, परत इथून न्यूमध्ये यायचे, न्यूमध्येच तुम्हाला एक मिरर फिल्कर नावाचा एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट शोधायचा आहे, ठीक आहे. मिरर फिल्कर नावाचं थोडंसं खाली यायचे, थोडंसं शोधायचं आहे, खाली सापडून जाईल. जर सापडत नसेल तर तुम्ही स्पेलिंग बघू शकता, हा इफेक्ट्स आहे, तरी स्पेलिंग तुम्ही इथं वरती सर्च केली तर थोडं खाली गेले तर तिथं पण तुम्हाला सापडून जाईल हा इफेक्ट, ठीक आहे, व्हिडिओ इफेक्ट्स. आणि एक लक्षात ठेवा, तुमच्याकडे जर Capcut प्रो असेल तेव्हाच तुम्हाला सगळे इफेक्ट्स भेटतील. जर Capcut प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे, तिथं तुम्हाला पिन केलेलं सगळं भेटून जाईल, ठीक आहे. आता इथून काय करायचे, इथून फिल्कर मिरर नावाचं इथून हा एक घ्यायचा आहे व्हिडिओ इफेक्ट, ठीक आहे. आणि याची लेअर अशा प्रकारे या फोटो एवढी कमी करून घ्या, ठीक आहे. नंतर अजून पुढच्या फोटोवरती यायचे 8 नंबरचा, परत तुम्ही व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायची, न्यूमध्ये यायची आणि इथून तुम्ही झूम स्प्लिट नावाचा इथून तुम्ही व्हिडिओ इफेक्ट शोधायचे, ठीक आहे. झूम स्प्लिट नावाचा थोडंसं खाली यायचे, थोडंसं शोधायचे, सापडून जाईल तुम्हाला, ठीक आहे. थोडंसं अशा प्रकारे खाली यायचे. तर थोडंसं खाली आल्यानंतर इथं बघू शकता झूम स्प्लिट नावाचा इथून हा व्हिडिओ इफेक्ट सापडला आहे. तर इथून याची लेअर पण तुम्ही कमी करून घ्यायची फोटो एवढं, ठीक आहे. आणि नंतर परत आता पुढच्या फोटोवरती यायचे 9 नंबरचा आणि नंतर परत व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून काय करायचे, इथं न्यूमध्येच थांबायचे. परत तुम्ही अशा प्रकारे खाली यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे खाली यायचे चालायचे. तर आता इथं मी बराच वेळ शोधला पण मला तो व्हिडिओ इफेक्ट सापडला नाही. तर तुम्ही काय करायचं, जेव्हा बरं तुमच्यासोबत असं होईल सापडत नसेल तर वरती सर्चिंगमध्ये तुम्ही काय करायचे, नाव सर्च करायचे. आता त्या इफेक्टचं नाव आहे पॅरल एक्सपेन्शन. तुम्ही स्पेलिंग बघून घ्या, स्पेलिंग बरोबर टाकले तर इफेक्ट तुम्हाला सगळे सापडून जातील. जर इथं तो इफेक्ट आला नाही तर थोडंसं खाली बघायचे, पण तो इफेक्ट नक्की सापडून जाईल, ठीक आहे. इथून पॅरल एक्सपेन्शन नावाचे इथून अशा प्रकारे हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि या फोटो एवढी याला राहू द्यायचे, ठीक आहे. आणि याची रेस तुम्ही कमी केले तरी चालेल, ठीक आहे. असं नाही की वाढवले तर नाही राहील, पण कमी केले तरी चालेल, ठीक आहे. नंतर आता शेवटच्या फोटोवरती यायचे, बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि इथून काय करायचे, ग्लोईंग डबल्स नावाचे इथून हा जो काही बॉडी इफेक्ट्स इथून घ्यायचे अशा प्रकारे, ठीक आहे. आणि तर या फोटोला लागून जाईल. त्यानंतर आता परत तुम्ही एकदम सुरुवातीला यायचे. आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे, ठीक आहे, फोटोंना. तर आता आधी काय करू, आधी आपण जे काही लॅरिक्स आहे तर त्यांना आधी आपण ॲनिमेशन लावून घेऊ, ठीक आहे. आता ओव्हरलेवरती क्लिक करायचे, जे काही एक एक लॅरिक्स स्टार्टिंगचे जे काही 4 लॅरिक्स आहे PNG, तर यांना काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, ठीक आहे. स्टार्टिंगचे 4 लॅरिक्स सांगतोय मी तुम्हाला, त्यांना तुम्ही काय करायचे, ॲनिमेशनमध्ये यायचे, इनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही फेड इन नावाचे ॲनिमेशन शोधायचे, ठीक आहे. फेड इन नावाचा बघू शकता अशा प्रकारे हा लावून घ्यायचे. सापडत नसेल तर वरती इथं तुम्ही सर्च करून घ्यायचे. नंतर काय करायचे, या जो लेअरवरती थांबायचे लॅरिक्सवरती, नंतर इथे आउटमध्ये यायचे आणि इथून फेड आउट नावाचे इथून ॲनिमेशन लावायचे. सेम अशा प्रकारे पुढचे जे काही 3 PNG आहे तर यांना तुम्ही फेड आउट आणि फेड इनमधून फेड इन नावाच्या ॲनिमेशन इथून लावायचे, जसे की इथून आता मी लावतोय. अशा प्रकारे पटापट तुम्ही लावून घ्या फेड इन आणि फेड आउट नावाचं ॲनिमेशन, ठीक आहे. 4 PNGना जसे की इथून आता मी लावून घेतलेले आहेत, ठीक आहे. तर आता हे चारही PNGना मी हे लावलेले ॲनिमेशन, ठीक आहे, फेड इन आणि फेड आउट नावाचं, ठीक आहे. नंतर परत तुम्ही काय करायचे, पुढचा शेवटची जी काही PNG 5 नंबरचे तर याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे. आता कॉम्बोमध्ये अशा प्रकारे यायचे आणि इथून तुम्ही झूम 1 नावाच्या ॲनिमेशनमधून लावून घ्यायचे, ठीक आहे. आता हे झालं आपलं स्टार्टिंगचं काम झालेलं आहे इथं, ठीक आहे. आता परत अशा प्रकारे पुढं 6 नंबरचा फोटोवरती यायचे, ठीक आहे आपला. आणि 6 नंबरचा फोटोवरती आल्यानंतर आता परत तुम्ही ॲनिमेशनमध्ये यायचे, कॉम्बोमध्ये यायचे, इथून स्ट्रेट अँड डिस्टॉर्ट नावाचं ॲनिमेशन लावायचे हा वाला. परत ओके करायचे. परत पुढचा 7 नंबरचा फोटोवरती क्लिक करून म्हणजे याच्यामध्ये यायचे ॲनिमेशनमध्ये आणि कॉम्बोमध्ये इथून तुम्ही काय करायचं, झूम 2 नावाचे ॲनिमेशन इथून अशा प्रकारे लावायचे, ठीक आहे. आणि परत आता पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही ओबले नावाचे ॲनिमेशन तुम्ही लावायचे, ठीक आहे. ओबले बघू शकता हा वाला. परत आता अजून पुढच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून काय करायचे, पॉपिंग कांडी नावाचे ॲनिमेशन इथून लावून घ्यायचे कॉम्बोमधून, ठीक आहे. आणि जो काही शेवटचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करून ॲनिमेशनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही स्लाइड अँड वेव्ह नावाचे ॲनिमेशन इथून लावायचे. बघू शकता स्लाइड अँड वेव्ह नावाचा, ठीक आहे. आणि त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले. आता परत तुम्ही 6 नंबरचा फोटोचा स्टार्टिंगला यायचे, ठीक आहे. तर ह्या ठिकाणी ओव्हरलेमध्ये यायचे. इथून तुम्ही काय करायचे, इथून जे काही मी PNG दिलेली जी मध्ये तरी PNG घेऊन घ्यायची, इमोजीची PNG, तर हिला शेवटेपर्यंत ओढून घ्यायचे आणि वरती तुम्हाला ज्या पण ठिकाणी लावायचं आहे कोपऱ्याला तिथं तुम्ही छोटं वगैरे करून बराबर इथं अशा प्रकारे लावून घ्यायचे, ठीक आहे. नंतर बघू शकता अशा प्रकारे आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून झालेले. एकदा तुम्ही अजून एकदम सुरुवातीला यायचे, इथून काय करायचे, इथून इफेक्ट्समध्ये यायचे, व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे, इथून काय करायचे, सुपर लार्ज स्पोर्ट नावाचे इथून जो काही हा एक व्हिडिओ इफेक्ट्स इथून घ्यायचा, ठीक आहे. याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे, म्हणजे आता जो काही आपण व्हिडिओ इफेक्ट्स घेतलेला आहे सुपर लार्ज स्पोर्ट, तर ह्याच्यावरती क्लिक करायचे, ऑब्जेक्ट्समध्ये यायचे आणि ऑल व्हिडिओज करून घ्यायचे, ठीक आहे, जेणेकरून छान वाटेल. आणि त्यानंतर बघू शकता आता आपलं पूर्ण व्हिडिओ बनवून रेडी झालेले. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बनवू शकता मुलं मुली दोघांसाठी, ठीक आहे. आणि जर तुमच्याकडे Capcut प्रो नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचं, ठीक आहे. आता सिम्पली इथून वरती क्वालिटीच्या आयकॉनवरती क्लिक करून इथून तुम्ही क्वालिटी कमी जास्त करून घ्यायचं, जे पण तुम्हाला क्वालिटी पाहिजे ते ठेवायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच प्रकारे आपल्या Marathi भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.